महापुरुषांचा अपमान करणाऱ्यावर कठोर कारवाई करण्यात यावी आणि यासाठी खास कायदा तयार करण्यात यावा अशी ठाम मागणी छत्रपती उदयनराजे भोसले यांनी केली आहे. पुण्यातील दीनानाथ मंगेशकर हॉस्पिटलमधील चर्चित प्रकरणात अजूनही निर्णय झालेला नाही. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी माहिती दिली आहे की या प्रकरणात आतापर्यंत दोन अहवाल आले असून तिसरा अहवाल आल्यानंतर कारवाई करण्यात येईल. मुंबई बॉम्बस्फोटातील आरोपी तहव्वूर राणाला अठरा दिवसांच्या राष्ट्रीय तपास संस्थेच्या कोठडीत ठेवण्याचे आदेश कोर्टाने दिले आहेत. या प्रकरणात तपास अधिक खोलवर जाणार असल्याचे सूत्रांकडून सांगण्यात आलेले आहे. एमआयएमचे माजी खासदार इम्तियाज जलील यांनी आज शिवसेना पक्षाचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या निवासस्थानी भेट दिली. या भेटीमुळे राजकीय वर्तुळात चर्चेला उधाण आले आहे. क्रूड ऑइलचे दर आंतरराष्ट्रीय बाजारात मोठ्या प्रमाणात घसरले आहेत. तरीही पेट्रोल आणि डिझेलचे दर का कमी करण्यात आलेले नाहीत, असा थेट सवाल खासदार सुप्रिया सुळे यांनी केंद्र सरकारला विचारला आहे.